तर तुम्ही हे बघू शकता काय मस्त तेल उडतंय आणि फ्राय होतंय, एकच नंबर. टोमॅटोचा पीस, टोमॅटोवरती आपला हा चिकनचा पीस, त्याच्यावरती आपण थोडी काकडी लावूया आणि त्याच्यावरती कांदा लावूया. ठीक आहे, त्याच्यावरती आपण गाजर लावूया. ठीक आहे, थोडाफार वरतून लिंबू पण पिळूया, 2-3 लिंबूचे गार्निश करूया कोथिंबीरने.
शेवटी गार्निश करूया.
तर या मित्रांनो खायला आपला chicken <laughs> Chicken kaul fry burger मित्रांनो खायला या.
हो हो, chicken burger.
नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो आज पुन्हा एकदा आपण आलो आहोत आपल्या रानामध्ये आणि आज आपण करतोय चिकन कौल फ्राय. तर मित्रांनो आता थंडी सुरू आहे, त्याच्यामध्ये आपली ही चिकन कौल फ्राय ना रेसिपी आपली एकच नंबर होणार आहे आणि खूपच मजा येणार आहे मित्रांनो. तर आजच्या ह्या व्लॉगला आपण सुरुवात करूया. मित्रांनो या साईडला तुम्ही बघू शकता इथे आहे आपला मित्र सागर आणि मित्रांनो या साईडला आहे आपला शाळेतला मित्र सूरज, आपला म्हणजे सर्वांचा मित्र आपला सूरज. तर सूरजला आज आपण घेऊन आलो आपल्या इथे रानामध्ये आणि आज आपण चिकन कौल फ्राय करतोय.
chicken kaul fry. थंडीचा महिना चालू आहे, म्हणजे जानेवारी आपला चालू आहे आणि थंडी मजबूत पडली आहे मित्रांनो. थंडी मजबूत पडल्यामुळे आपण सूरज या मित्राला घेऊन आलोय, जेणेकरून ऊर्जा सर्वांकडे पसरेल.
बरोबर,
असंच ॲक्च्युली प्लॅन झालं की मंदार बोलला की काय करू शकतो थंडीमध्ये असं, तर मग असंच मी बोललो की का नको आपण कोकणातील फेमस अशी डिश जी आहे चिकन कौल फ्राय ती केली पाहिजे आपण.
अगदी बरोबर, अगदी बरोबर
आणि अशा रीतीने आपला प्लॅन बनला मित्रांनो चिकन कौल फ्राय बनवण्याचा.
फ्रायचा. तर चला मित्रांनो आता आपण ह्या आजच्या ब्लॉगला सुरुवात करतोय आणि तुम्ही बघू शकता इथे आपण आहे ना इथे एक कौल घेतलेला आहे. मित्रांनो हा कौल आहे ना आपल्याला स्वच्छ करायला ना महिने गेले खूप, घासून घासून आपण त्याला चकाचक केलेली आहे मस्त.
आता स्पेशली बनव
तर मग इथे आपली ना चूल रेडी आहे, फक्त फाटी लावायची बाकी आहेत आणि आग लावायची आपल्याला. आणि यासाठी तुम्ही बघू शकता इथे आपण सर्व काही साहित्य आणलेलं आहे, टोमॅटो, कांदा, मिरची, कोथिंबीर बाकी, आणि हे आपलं चिकन आहे. त्याच्यावर चिकन किती आहे?
चिकन आहे 1 किलो पूर्ण एक.
1 किलो. मित्र तुम्हाला वाटत असेल 1 किलो आहे, पण हा 1 किलो पूर्ण 1 किलो आहे ते. बरोबर, आपली सुरुवात आहे ना ते चिकन धुण्यापासून होणार आहे. तर आपण इथं हे चिकन घेतलेलं आहे आणि आता आपण चाललोय धुवायला, कारण की इकडे आहे ना पाणी नाही, आपल्याला पाणीच्या ठिकाणी जावं लागेल. तर चला सागरसोबत जाऊया. सागर पोचलो आपण बावडीवरती.
अरे पोचलो काय, पाणी पण काढले एक बालडी अनिकेच्या बावडीतून.
तर मित्रांनो
अनिकेच्या शेतामध्ये जी बावडी आहे त्याच्यामधून पाणी पण आणलं मी.
पाणी बघा किती काढलं आपण चिकन धुण्यासाठी, पण इथे पाण्याचा कोणता स्रोत तर दिसत नाही.
अरे अनिकेची बावडी ना इनविजिबल आहे, तुला बावडी नाही दिसेल पण पाणी बरोबर निघेल.
<laughs> ठीक आहे, ते काय पाण्याचा काय दिसत नाही, पाणी कुठून आणलंय काय माहीत सागरने. तर ठीक आहे, फटाफट चिकन सागर धू.
नाही रे, मला ॲलर्जी आहे, मी फक्त चिकन धुत नाही, मी डायरेक्ट खातो.
चिकन धुण्याचे
चिकन धुवायचं काम तुला करायचं आहे.
खायलाच तुला मला करायचं आहे.
हा
ठीक आहे, तर चला मित्रांनो पटापट आता हे चिकन धुवून घेतो. आज काय सागरने मला कामाला लावलंय. तर ठीक आहे, चला तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्याकडे 1 किलो पूर्ण चिकन आहे, पूर्ण 1 किलो.
पूर्ण 1 किलो ना, 1 ग्राम कमी नाही पाहिजे, 1 ग्राम कमी नाही.
हे बघ, हे बघ, 1 ग्राम याच्यामध्ये पडलाय,
हो हो मित्रांनो, 1 ग्राम तो पण आपण उचलून घेऊया.
तो पण घेऊया त्यातला. हे झालं आता पूर्ण झालं, हे 1 किलो,
ओ आता पूर्ण 1 किलो झालं मित्रांनो, बघू शकता पूर्ण 1 किलो आहे ना.
1 किलो झालं आता. ठीक आहे, चला धुवून घेऊया फटाफट.
ओके, एक खडा कमी नाही मित्रांनो.
तर सागर कसं धुवू? एक एक धुवू की सगळे एकदा धुवू?
एक एक धू मस्त, त्यांना मस्त एकदम सोनं सफेद करून टाकते. बघ किती घाण झालेत, पूर्ण लाल लाल दिसत आहे, माती बसली त्यांच्यावर.
मस्त
मस्त मस्त स्वच्छ स्वच्छ धुवून घे.
दिसतोय. हा स्वच्छ धुतोय, जवळून टेक घे बस.
मस्त मंदार, मस्त.
एकच नंबर मित्रांनो, आपल्याला आपलं फायनली चिकन मस्त तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण चिकन आहे ना मस्त धुवून घेतलेलं आहे, एकच नंबर.
वाव मंदार पूर्ण पांढरा करून टाकलाय.
हा एकच नंबर. आता या पांढऱ्याला परत लाल करणार आहोत आपण, ते तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघत राहा म्हणजे तुम्हाला समजेल कसं आपण.
हा चल हाच घेऊन टाक. मित्रांनो बघू शकता कापून कापून अगदी टकलं करून टाकलंय त्या केलीच्या झाडांना. अरे कहाँ से जा रहे हो भैया जी? यहाँ से.
रास्ता भूल गया, इतनी खुशी हो रही है मेरे को आज, रास्ता ही भूल गया.
मित्रांनो देखा हो देखा, चिकन कौल फ्राय बनावत है और ये रास्ता भूलत है.
तर हे बघू शकता मित्रांनो, आपण आहे ना चिकन मस्त आपण स्वच्छ करून घेतलेलं आहे, साफ झाले. आता आपण आहे ना थोडेसे स्पायसेस टाकून आपण ह्या चिकनला मॅरिनेट करणार आहोत आता आपण मस्त. तर चला सागर आपल्याला सांगेल आता आपण कोणते कोणते मसाले आपण ह्या चिकनमध्ये घालतोय. खूप काय आपल्याकडे मसाले विसाले आहेत. सर्वात पहिला सागरने उचललेलं आहे ginger garlic पेस्ट.
Ginger garlic paste आहे मित्रांनो. अनिकेच्या शेतातला जे जिंजर आहेत ना,
<laughs> ते एक एक उपटून <laughs> हे जिंजर गार्लिक पेस्ट बनवलेली आहे,
अनिकेच्या शेतातले जिंजर आणि राख्याच्या शेतातला गार्लिक असं दोघांचं कॉम्बिनेशन करून आपण चिकन गार्लिक पेस्ट बनवली आहे मित्रांनो.
नाही मिश्रण करून पेस्ट बनवलेली आहे. ही तुम्हाला असं वाटेल बाजारातून आणलेली आहे, पण नाही, घरगुती आहे.
हा पण हे आम्ही आमचे जिंजर आणि गार्लिक तिकडे पाठवले, त्यांनी पॅकिंग करून पाठवले आम्हाला.
बरोबर, अगदी बरोबर. ठीक आहे.
सगळं काय घरी नाही करू शकत ना मित्रांनो.
तर हे आपण टाकते आता अद्रक लसूण पेस्ट. हे लाल मसाला आपण कुठून आणलाय?
अनिकेच्या शेतातला आहे मित्रांनो हा लाल मसाला. अनिकेच्या मिरच्या आहेत ना कुटून कुटून हा लाल मसाला बनवला आहे.
तर सागर बघू शकता पूर्ण मसाला सर्वकडे पसरवत आहे.
आणि
हे काय सागर?
त्याच्यामध्ये काय असेल बघ.
मीठ. मग
तुझं नो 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 हळद.
ना हळद आहे मला असं वाटतंय, वाटेलच, कारण का तो जास्तच पातळ आहे.
हो हळद बी नाही मित्रांनो आणि मीठ पण नाही.
चुकीचं आहे सर्व.
हे आहे मित्रांनो आपला धनिया आणि जिरा पावडर.
धना जिरा पावडर, एकच नंबर धना जिरा पावडर टाकलेला आहे.
हे काय असेल? Guess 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 guys.
हे आहे मीठ, सोडा का मीठ.
Right मित्रांनो, याच मिठासाठी गांधीजींनी मिठाचा सत्याग्रह केला होता.
हां बरोबर.
मीठ खूप मौल्यवान आहे. सूरज, अरे टाक. मित्रांनो सूरजच्या हाताचा मीठ
आपण एकच नंबर सूरजनी त्याच्या अंदाजे मीठ टाकलं आहे, मस्त एकदम जबरदस्त.
ओके कदाचित कमी पडू शकतो, आपण आणि टाकून देऊया.
हा टाकून दे, मी पण थोडाफार हात टाकतो.
<laughs> सगळ्यांनी आपली आहुती द्या.
<laughs> सर्वांचा ह्याच्यामध्ये हात आहे.
<laughs> म्हणजे खारट झालं एखादा दोष नसेल मित्रांनो.
ठीक आहे, सर्वांचा असेल तो. मस्तच आपण मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता काय उरलंय?
आणि आपल्याकडे हे काय आता वाचलं काय?
काय हळद.
हळद मित्रांनो, हळद वाचलं.
ही हळद काय कामाची आहे?
हळद हळद काय करतं तसं? जखम जखम
<laughs> बरोबर, एक नंबर. हळद मित्रांनो जखमे कामा येते.
जखम मित्रांनो, त्यांना त्याला जखम झाले, चिकनला जखम झाले मित्रांनो.
जखम झाल्यावरती आपण हळद टाकतो. <laughs> अरे जखमच झाले त्याला, एवढं चिकन कापून कापलंय ते, जखम झाले.
हा, त्याला भरण्याचा प्रयत्न करतो. जखम वरती हळद मित्रांनो.
जखमेवरती मित्रांनो आपण ही हळद लावतोय.
शेवटचा आपला चिकन 65 आपल्याकडे आलेला आहे.
चिकन 65 मसाला
ओहो, हा तिखट असतो का?
एक नंबर. नाही, चिकन 65 मसाला आपण टाकलेला आहे.
शेवटचा मित्रांनो थोडासा लिंबू पिळूया जेणेकरून आणखी टेस्टी.
आता लिंबू, बरोबर, ठीक आहे. तर मित्रांनो इथे आपण वरून आहे ना थोडाफार लिंबू पिळून टाकतोय. आता मस्तच आपली चटपटी लागेल चिकन कौल फ्राय. तर मित्रांनो आता सर्व झालेलं आहे. आता फक्त आपण आहे ना कोथिंबीरवरून आपण बारीक चिरून टाकत आहोत. त्याच्याने काय होईल काय माहीत, <laughs> पण आपण टाकतोय. तर ठीक आहे मित्रांनो, आपलं आहे ना हे सर्व मसाले वगैरे सर्व टाकून झालेले आहेत. मस्त मित्रांनो हा चिकन आहे ना आपल्याला चिवलून घ्यायचा आहे. मस्त मिक्स करूया आणि मग या कौलावरती मस्त फ्राय करून खाऊया. मसाले मस्त झालेत, म्हणजे सगळे लागले बरोबर.
आणि मसाला आहे टाकू
तुला काय वाटतं असेल तर टाकून घे. तर मित्रांनो या साईडला तुम्ही बघू शकता आपला चिकन आहे ना आता मस्त मॅरिनेट होत आहे आणि 10-15 मिनिटात आपण असंच ठेवणार आहोत चिकनला आपल्या. आणि या साईडला बघू शकता इथे आहे ना सागरने आहे ना ती चूल पेटवायला घेतलेली आहे. आता मस्त चूल पेटवूया. आपल्याला हा कौल आहे ना एकदम गरम करायचा आहे, खूप गरम करायचा आहे आणि त्याच्यावरती तेल ओतून आपल्याला मस्त हे chiken fry करायचं आहे. सूरज बघा फुल तापलेला आहे आणि तो आता चूल पेटवत आहे. या साईडला ना या भाज्या पण कापायच्या आहेत आपल्याला. ते गाजर आहे, कांदे आहेत, लिंबू आहे, कोथिंबीर आहे, टोमॅटो आहे, सर्व आपल्याला कापायचं आहे. त्याआधी आपण ह्या कौल ठेवूया चुलीवरती, म्हणजे एक साईडला आपला कौल गरम होत राहील. आणि काय होईल सागर?
आणि काय मी एक साईडला भाज्या कापत राहतील.
बरोबर. तर या साईडला बघा आपला सागर आहे ना तो कौल ठेवतोय आपल्या चुलीवरती. आणि चला मित्रांनो आता भन्नाट आपली चिकन कौल फ्राय बनणार आहे. एकच नंबर. सागर जरा बस रे त्याच्यावरती, <laughs> बस बस.
तू गरम होऊ दे.
तर चला मित्रांनो आपलं चिकन कौल फ्राय बनत आहे मागे आणि बघू शकता सागर फुल तयारीत बसलाय तिकडे. तर आता आपल्या चुलीवरती कौल गरम होतोय. गरम झाल्याच्यानंतर आपण ठेवूया चिकन आपल्या कौलावरती आणि मस्त फ्राय करूया चिकन. आणि मित्रांनो आता आहे ना ते दुपारचे 1 वाजला आहे आणि 1 वाजता आहे ना ऊन मस्त आहे आणि थोडीफार थंडी पण लागते. आता थंडीचे दिवस आहेत ना तर थंडी तर लागतेच.
कौल गरम झालंय रे.
बसून बघ.
हां नाही, मस्त झालं गरम.
ओके,
तेल टाकूया, मस्तच एकदम.
सजवून घेतो तुम्ही
सागर आहे ना तो आता चिकन आपल्या कौलावरती लावतोय.
मध्ये.
एकच नंबर मित्रांनो, आपण आहे ना कौलावरती आपलं चिकन ठेवलेलं आहे. तर तुम्ही हे बघू शकता काय मस्त तेल उडतंय आणि फ्राय होतंय, एकच नंबर. तर मित्रांनो आपल्या ना एका साईडला आहे ना chiken fry होतंय आणि आता आपण ह्या दुसऱ्या साईडला केळीचे पानं धुतोय आणि ते केळीचे पानं धुतली ना का आपण मस्त आपल्या भाज्या कापून घेऊ. आणि भाज्यांमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं आपल्याकडे टोमॅटो आहेत, गाजर आहेत, कांदे आहेत, काकडी आहे, कोथिंबीर आहे, ते सर्व आपल्याला कापायचं आहे आणि मस्त आपण खाणार आहोत कापून. आणि या साईडला तुम्ही बघू शकता इथे आपण ना सर्व व्हेजिटेबल्स कट केले आहेत. इथे आहे गाजर, काकडी, कांदा, टोमॅटो, इथे आहे कोथिंबीर आणि लिंबू. तर मित्रांनो सर्व काही कटिंग वगैरे झालेलं आहे. आपला चिकन kaul fry पण रेडी झालेला आहे, फक्त खायचं बाकी आहे. तर चला तर मित्रांनो आता आहे ना आपण फायनली चिकन kaul fry उतरतोय आणि सागर आणि सूरज आहेत ना ते चिकन kaul fry उतरतेत.
ओ हो हो, गरमागरम
आपला कौल उतरलेला आहे, आपण ठेवूया इकडेच. मस्त हे बघा पूर्णपणे आपण कौल उतरलेला आहे आणि तुम्हाला नाही काळा काळा दिसते पूर्ण, पण मस्त फ्राय झालेत, एकच नंबर. हे बघा जवळून दाखवतो तुम्हाला, मस्त फ्राय झालेत. आणि या साईडला आपले व्हेजिटेबल्स. तर चला आपल्याकडे एक छोटासा स्प्राईट आलेला आहे, तर स्प्राईट पिता पिता आणि चिकन वगैरे खाता खाता आपण मजा करूया.
अरे ते उतरवायच्या आत.
मजा.
तर या साईडला आहे मित्रांनो आपल्याकडे चिकन kaul fry, सगळे व्हेजिटेबल्स, इथे आहे चटणी. आणि चला आता आपण सुरुवात करूया.
पहिला कोण खाईल? पहिला सूरजला.
पहिला आपण सुरुवातला देऊया कसं झालंय आपलं चिकन kaul fry, मस्तच.
एक नंबर भाई, मस्त.
तर मित्रांनो काही नादच नाही आपला चिकन कौल फ्रायचा. आणि तुम्ही चिकन तर बघू शकता एकच नंबर फ्राय झालेले आहेत. आणि तुमच्या पण तोंडाला पाणी येत असेल, पण ठीक आहे तुम्ही फक्त बघा, <laughs> बाकी काय नाही करू शकत.
आता आली माझी बारी ना.
सागरने बघा मस्त पीस उतरलेला आहे आणि सागर आता आपल्याला चटणीमध्ये डीप करून आपल्याला चव सांगेल सागर.
डीप करतो चटणीमध्ये. त्याच्यासोबत थोडासा कांदा घेतो मी,
सागर आहे ना फुल तयारी करतोय, सगळ्या गोष्टी घेतोय.
छोटासा कांदा
सागरने ते चिकनचा पीस, एक कांदा, एक टोमॅटो घे, एक गाजर घे,
कांदा, एक टोमॅटो घेतो, एक काकडी घेतो,
एक काकडी, गाजर पण घे,
गाजर छोटा घेतो.
थोडीशी कोथिंबीर पण घे. चला मित्रांनो खायला या. हा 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 हा
एखाद्या रेस्टॉरंटमध्ये जे खातो ना आपण चिकन राईस ते एकदम तसंच झालं, एकदम जबरदस्त टेस्ट येते.
हां मस्तच एकदम.
आपण लास्ट टाइम पण केली होती चिकन कौल फ्राय, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त स्वादिष्ट सांगू शकतो, जास्त झाली आहे. आणि बाकीचं साहित्य ना त्या गोष्टीला आणि हे करते, वाढवते, टेस्ट वाढवते.
वाढवते टेस्ट, वाढवते त्याचा, बरोबर. ठीक आहे, तर ह्याला आपण सागरने खाल्लं त्याचप्रमाणे आपण ह्याला खाणार आहोत. सगळ्यात पहिला आपण चटणीमध्ये थोडासा ह्याला लोलूया. ठीक आहे, मग एक टोमॅटोचा पीस, टोमॅटोवरती आपला हा चिकनचा पीस, त्याच्यावरती आपण थोडी काकडी लावूया आणि त्याच्यावरती कांदा लावूया. ठीक आहे, त्याच्यावरती आपण गाजर लावूया. ठीक आहे, थोडाफार वरतून लिंबू पण पिळूया, 2-3 लिंबूचे गार्निश करूया कोथिंबीरने.
शेवटी गार्निश करूया.
तर या मित्रांनो खायला आपला chicken <laughs> chicken kaul fry burger मित्रांनो खायला या.
हो हो, chicken burger.
बाप रे काय चव आहे, एक नंबर. अरे ते पीस मध्ये हाडं पण होती ना, ती पण खाल्ली चावून. <laughs> एकच नंबर मित्रांनो, काय चव येते, कॉम्बिनेशन आहे ना सर्व मस्तच लागतो, एकच नंबर. परत एकदा पीस उचललाय सागरने, गोल गोल फिरून मस्त टाकलाय तोंडामध्ये, काय नादच नाही. चला तर मित्रांनो आजच्या ह्या ब्लॉगला आपण आता इथेच संपवतोय. आणि मित्रांनो आहे ना आपली चिकन कौल फ्राय एकच नंबर झालेली, मस्तच लागली. आणि अजून पण हे ना सागर आणि आपला सूरज खातोय, सुरू है पार्टी अभी भी.
पार्टी अभी भी शुरू है.
तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला हा जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो आता अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय.